पण आहे, प्लस त्याच्याबरोबर या गोष्टी चाललेली आहेत, त्यालाही माहिती नाही, त्यांच्या पेरेंट्सला माहिती नाही, पालकांना माहिती नाही. मग जी जी गोष्ट मग नंतर आपल्याला म्हणजे त्या गावामध्ये कशी घडली जाते, त्यांना कशी कळली, म्हणजे अप्स अँड डाऊन्स. तर ते एक चांगलं इमोशनचं वर वर खाली एक ट्रॅक आहे, तो तुम्हाला चित्रपटामध्ये बघायला मिळणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून मी सांगतो ही युनिक स्टोरी आहे म्हणून.
क्या बात आहे सर. डिरेक्टर सर, माझा प्रश्न तुमच्यासोबत.
हा प्रवास कसा की माहिती होतं का तुम्ही इन फ्युचर अभिनेता पण बनणार आहे?
<laughs> ॲक्च्युली कसं असते, प्रत्येकाला माहिती असते की मला त्याला पुढे जाऊन काय करायचं आहे. पण डान्स हा पहिली गोष्ट तर ॲक्टिंगच आहे. आपण भाव जो आहे डान्सिंगचा तो ॲक्टिंगच आहे. म्हणजे लहानपणापासून आपण ॲक्टिंगच करत आलेलो आहे. फक्त एवढंच आहे की आपण जेव्हा चित्रपट करतो तेव्हा आपण इमोट करतो, आपण तिथे ॲक्टिंग नाही करत. तर अशी स्क्रिप्ट मिळणं आणि करणं, कारण ह्याच्या पहिले मी आयना का पायना चित्रपट केला, त्याच्यामध्ये माझा लुक वेगळा होता. कारण की मी स्वतःहून असा विचार करतो की जर कॅरेक्टरला जे सुटेबल आहे, तसं का मी एवढा मोठा ॲक्टर नाही आहे की NSD वगैरे करून आलेला आहे ना, असं काही नाही आहे. पण मला जेवढी माझी समज आहे त्या कॅरेक्टरला काय नेसेसिटी आहे ती केली पाहिजे. आणि मला असं वाटतं की मी 100 काम न करता मी 1-2 कामच केली ती 100 पटीने वाजली पाहिजेत, त्या हिशोबाने मी तसं काम करतो.
क्या बात आहे.
सुहास सर, काय सांगाल, ज्या प्रकारे तुम्ही एवढे सिनेमे केले मराठीतले, ह्या सिनेमामध्ये काय वेगळं अनुभव जो प्रेक्षकांना भेटला?
आता सगळ्यांनी सिनेमा तर सांगितला आहे. आता मी फक्त माझ्या कॅरेक्टरबद्दल बोल म्हणून सांगितलं होतं, तर मी सिद्धेशच्या वडिलांचा रोल आहे माझा, नयनचा. नयन ही गोष्ट नयनची आहे आणि आम्हाला काय अनुषंगाने काय भोगावं लागतं, एक स्टॉन्च किंवा असा शिस्तबद्ध मनुष्य त्याच्या आयुष्यात काय येतं आणि त्याला कसे फेस करावं लागतं, हा एक जबाबदार कॅरेक्टर मला दिलं आहे त्यांनी. आता तो तुम्ही बघावा आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही या, तुम्हाला सिनेमा आवडेल.
मॅडम, माझा प्रश्न तुमच्यासोबत असेल, ज्या प्रकारे
भरपूर असं प्रसंग बघितले की मराठी चित्रपट बघायला जात नाही आणि आपण आपली मराठी भाषा बाजूला ठेवून ससा करून मारधाड हे सगळ्या गोष्टी जास्त चालतात आहे, म्हणून मराठी लोकं पण तशीच चित्रपट बनवायला पुढे पुढे जातात आहे.
हम्म, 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 हम्म.
माझं असं म्हणणं आहे की कुठलीही असो, छोट्या बजेटची असो, मोठ्या बजेटची असो, आपला चित्रपट आहे, आपली माती आहे, आपली माणसं आहे, तुम्ही बघा. तुम्ही बघाल तर आम्हाला 4 कामं मिळणार.
क्या बात.
कारण की प्रत्येक फ्रायडेला फिल्म्स येतात, OTT प्लॅटफॉर्मवरती आहेत, तुम्ही कधीही बघा. पण जर तुम्ही नाही बघणार आणि जर तुम्ही बघितल्यानंतर आम्हाला काम मिळणार आहे. कारण की आम्हाला काम कोण देते? प्रोड्युसर देतात, डिरेक्टर्स देतात.
पण जनतेला जेव्हा आवडायला लागणार तेव्हा प्रोड्युसर्सला, तेव्हाच को ॲक्टर्सला, डिरेक्टर्सला असं वाटणार की हा नायक किंवा ही जी हिरोईन आहे का हिरो आहे का नट आहे त्यांना काम मिळेल.
हम्म.
तर तुम्ही बघणार आपला माणूस, आपले मराठी माणूस, त्याचा तुम्ही चित्रपट बघा.
करेक्ट.
काय नाही, तुम्ही 100 रुपये लागतात, 200 रुपये लागतात चित्रपटामध्ये यायला.
हम्म. हम्म.
तुम्ही एवढा टाइमपास मोबाईलवरती करता तर एक चित्रपट बघून या आणि तुमचे रिव्ह्यूज द्या.
हम्म.
आणि बट ऑब्विस आज सोशल मीडिया आहे, 5 स्टार, 3 स्टार, 4 स्टार असे येतच राहतात.
हम्म.
तुम्ही चांगले कमेंट्स द्या की पुढे प्रोड्युसर, डिरेक्टर झाले पाहिजेत अजून आणि चित्रपट आज झाले पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.
करेक्ट. क्या बात है,
बाकी हेच बोलून बोलतो. जय हिंद, जय Maharashtra. Thank you,
क्या बात है. Thank you so much आमच्यासोबत गप्पा मारल्या आणि all the very best for Nayan.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
विचार करून ही स्टोरी लाईन आहे आम्ही शेवटपर्यंत लोकांना म्हणजे कमर्शियल पण केलेली आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे एड्युटेनमेंट सारखं एज्युकेशन सुद्धा आहे आणि एंटरटेनमेंट सुद्धा आहे.
हां, येस, एंटरटेनमेंट केलेली आहे त्याच्यामध्ये. सगळ्यांनी ती नक्की पहा त्याच्यामध्ये चित्रपट. मी जास्त हा सिद्धेश सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की डान्सर पाहिजे होता आणि डान्सर आहे आम्हाला सिद्धेश माझ्या डोळ्यासमोर होताच त्याच्यामध्ये.
सिद्धेशची कास्टिंग कशी झाली या चित्रपटामध्ये? क्या बात है. हा हा.
आणि तो म्हणतो झोकून देणार होता त्याच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो त्या पद्धतीने त्याला सांगितल्याप्रमाणे त्यांनी बॉडी मेंटेन केली.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्या क्लास 9वी 10वीतला जो मुलगा पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी स्वतःची खूप मेहनत घेतली सिद्धेशने. आणि आता पण त्यांनी वेगळ्या चित्रपटासाठी त्यांनी ती बॉडी मेंटेन केलेली आहे त्याच्यामध्ये. तसंच त्यांनी त्या चित्रपटासाठी खूप मेहनत करून त्यांनी बॉडी मेंटेन केली आणि खूप त्यांनी जे सांगाल तिथे त्यांनी झोकावून दिलेले आहे. त्यासाठी सिद्धेशसाठी हॅट्सअप आहे माझ्या.
thank you sir, thank you, thank you.
क्या बात है.
Siddhesh sir, काय सांगाल, एक महाराष्ट्रामध्ये तुमचे